ए कृष्णा, एवढं पैसे कुठून आलं?
तीच नाही येत, तीच नाही येत,
कुठून आलं? आ, पगार झाला काय तुझा शाळेतला?
नाही, तीच नाही येत,
नाही नाही, कुठून घेतलं पैसे सांग.
तीच नाही, तीच नाही, नाही.
नाही, ओरिजिनल आहे का खोट आहे? ओरिजिनल आहे का? मला दे की, मला दे.
नाही, नाही, काय मग इथं
कुठं आहे? नाही, कुठे रे इथं पैसे? अयो, इथं पण आहेत की का पैसे? तुझ्याकडे पण आहेत पैसे. मला दी पैसे.
ही काय मग?
ये हात मुझे दे दे ठाकूर.
ही खरं खरं आहे,
नाही, खोत खोत.
हे खरं खरं घेत.
किती रुपये, कितीचे नोट आहेत मला सांग. ओळखून दाखव किती रुपयाची नोट आहे.
ह्याच्यात
<coughs> ओळखून दाखव किती रुपयाची नोट आहे.
पाचशे
पाचशे. वा. आणि दुसरी ती- त्याच्या खालची किती रुपयाची नोट आहे?
एकवीस.
एकवीसची का? आणि तुझ्या आता हातातली किती रुपयाची नोट आहे? कितीची आहे?
ओय ओय,
उय, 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 पैसा <laughs> पैसाच पैसा.
पैसा पाय गाडी तोडू काय?
ओ उडू का? नकोय बाबा. होय कृष्णा, तुला एवढं पैसे मी दिल्यावर तू काय करशील? आ, काय करशील सांग की. कुठे जाशील सांग एवढं पैसे घेऊन? काय घेशील, काय काय घेशील मला सांग.
नाही ह्याच्यात लगीन खायला.
नाही नाही, खायला नाही. तुला जर मी एवढं पैसे दिलं खरं खरं तर तू काय खायला घेशील?
मी
मॉल मध्ये जाणार का? मॉल मध्ये जाणार? मॉल मध्ये?
नाही जाय.
आ, आणि काय काय घेणार? आ, काय घेणार मॉल मध्ये जाऊन? पिक्चर बघणार का?
पैसे कुठून आलं?
मग मला माहिती तू काय करणार. तू सगळ्यात पहिल्यांदा ती उड्या मारायला जाणार हाय काय?
हा हा
आ, उड्या मारायला जाणार, नंतर रेल्वेत बसणार, नंतर पिक्चर बघणार, खायला घेणार, चॉकलेट घेणार, हाय का नाही?
हा.
हाय ना? आला का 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 लय चॅप्टर का तू कृष्णा, आहे का नाही?
बाबा,
तसं नसतं डोक्यावर घ्यायचं बाळा पैसे. आ, कुठे
आ दोन आहेत पैसे तिकडे घरी.
घरी पण आहेत वय की?
हा घरी काही
घरी कितीचे नोट आहेत?
चारशे.
चारशेचे नोट आहे का? वा वा वा. मोदींनी का राजीनामा द्यायला पाहिजेत हा, चारशेच्या नोटा काढल्यात म्हणल्यावर, आहे का नाही कृष्णा?
ही पाचशेची नोट काढली,
पाचशेचे पाचशेची नोट नसतील का? चारशेचे असते ना?
चारशेची नसती.
बर, आपण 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 मम्मीचा प्रँक करू बर का. हा, काय करायचं?
हा, मम्मीला म्हणायचं पैसे आलेत खरं खरं.
खरं खरं पैसा आणल्यात म्हणायचं.
हा, ही ही तर ठेवते गाडी, ही आहे ना गाडीत राहून द्यायचं, गाडीत राहून द्यायचं.
कुठं कुठं आणि आणि क- क- काय करायचं मम्मीचा? हा हा हा
आणि मम्मी म्हणून मम्मी खरं पैसे आलो असं म्हणल्यावर मग प्रँक गेलं.
हा. मग मग मम्मी मम्मी घाबरेल का?
मग मग मम्मी पैसे गेलं. मग ही खोटं खोटे
अयो, मम्मी घाबरेल का रे मग?
घाबरेल.
ए मम्मी बेत नाही का तुला?
तुला भीती होय मम्मी?
पप्पा पप्पा हे आहे ना, ही खिशात ठेवायचं तुमच्या आणि आणि मम्मीचं प्रेम करायचं.
आओ. हा.
हे बघा पैसे मम्मी आधी ही कपाटात ठेवणार मम्मी.
हा.
मम्मी हे बघ पैसे. आधी आधी ही मम्मीकडे द्यायचं आणि लपून ठेवणार ही मम्मी आधी.
हा. हा.
आणि लपून ठेवल्या मग खिशात अशी काढायची फुल. मम्मी हे बघ नोट.
नोट आणि मम्मीचा प्रँकच मारायचा आपण.
हा असं मारायचा.
हुर्रे. अजून अजून कोणता प्रँक मारायचा
अजून
मम्मीला? अजून कोणता प्रँक मारायचा
कोणतं म्हणजे सांगू?
सांग की का?
सांगतो.
सांग, तुझ्या आयडिया दे जरा, माझे व्हिडिओ चलतील. हा
तुम्हाला सांग का, एक गाडी आणायची,
हा सांग की का. एक गाडी आणायची,
गाडी आणायची घरात गाडी.
गाडी आणायची, घरात गाडी ठेवायची आणि मम्मीचं डोळं दाबून न्यायचं, असंच का?
नाही नाही, ही प्रँक करायचा आहे आता,
मग कुठला प्रँक का?
ही पैशाचा.
पैशाचा करायचा ना?
हा आणि इथं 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 पैसे ठेवायचं आणि मम्मी म्हणायचं मम्मी ही घे पैसे, एवढं पैसे आलं कुठून?
चल मग आता. हा.
मग तुम्ही म्हणायचं रुमी फॅशनवरनं.
अरे बाबा, मी पैशाचं कशाला नाव काढतो रताळ्या?
ही नास काढायचंय ही पैसे,
अरे ती जाहिरात असतील का, तू इथं कशाला नाव काढतो? हा अजून.
ही नास काढायचं पैसे.
हा
हे बघ मम्मी पैसे,
हा
मम्मी भेणार,
रमी काय काय करणार मम्मी? रमीच म्हणते मम्मी काय करणार?
अशी मम्मी बघणार. रू पैसे खरं खरं मम्मीला म्हणायचं तुम्ही, आणि मी म्हणणार खरं खरं.
हा.
आणि हिथं हिथं खिशा ठेवायचं असं आणि म्हण म्हणायचं मम्मी हे बघ खरं खरं पैसे.
हा.
मम्मी लपून ठेवणार मग. आणि हे बघ मम्मी खरं खरं, आणि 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 ही खोटं खोटं आहे.
होय लागा, तुझ्यासारखा हुशार कोण नाही दुनियेत.
मम्मीला म्हणायचं मम्मी ही खरं खरं पैसे मम्मीला द्यायचं. आणि मम्मी खरं खरं पैसे नाही, हे खोटं खोटं पैसे.
तू लका माझी कॉपी मारतो लका कृष्णा,
<laughs> तुला दिवसभर फसवीन.
तू माझी कॉपी मारतो. सगळी म्हणतात कृष्णा तुमची कॉपी मारतो. तू कॉपी करतो का माझी?
हा
काय करतो कॉपी? ऍक्ट पैशाची नाही, तो ऍक्टिंग करतो, ऍक्टिंग माझ्यासारखी करतो.
कॉपी पैशाची. <laughs> बापा हेच खाली पैसे ठेवायचं, मम्मीला म्हणायचं ही पैसे घे,
हा काय घे म्हणायचं?
पैसे घे म्हणायचं, आणि हे असं पैसे द्यायचं घे.
होय आता आपण घरी पोचोल.
हा हा
ओके, मम्मी खाली धुणं धुत असल, मम्मीचा आपण प्रँक करू आता गेलं की.
हा
हो
गेले प्रेम कर. ही कुठं ठेवायचं?
ओके, पैसे लपून ठेव खिशात. हा ठेव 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 ठेव. बघ आता एका मिनिटात घरी पोचतोय बघ. गेलं की मम्मीचा प्रँक करू भला मोठा.
गेला.
ओके हो, प्रँक करायचा मम्मीचा.
याला प्रँक करू.
अर ह्या ह्या टायल्याला काही इकडून आलं त्याच्या मायला त्याच्या.
काय तुम्हाला इकडून कशाला जायला सांगितलं?
आता नाही इकडून जायला येत गाड्या. आता ही ही इटा रस्ता बंद झाला. आता आपण इकडून जाऊ.
तुला म्हणतोय मग.
ओके, आता इकडून जाऊ मस्तपैकी. आता ही काय लय वेळ लागेल ह्याला, हाय का नाही?
हा पाच दिवस लागत,
वेळ जाईल का? उयू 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 दिवस लागल ना, मग आपण पूर्ण जाऊ. ओके,
पाच दिवस लागत ना जायला.
इथून जायला दिवस लागल काय?
हा
मी काय आता पुढून जाऊ की, आपल्याला दोन दोन रस्ते आहेत.
होय,
इकडून एक रस्ता आहे, तिकडून एक रस्ता आहे.
तिकडं पण झालं तर तिकडं पण झालं तर
मग तिसरीकडे जायचं, लय रस्ते आहेत आपल्याकडं.
कुठे?
हाय की तिकडं पण रस्ता आहे की, ह्यो की बारामती क्लब आहे, हाय का नाही?
हे बघ, ही पण झालं.
हे चालू आहे की रस्ता, हे तर काहीच नाही. हाय का कोण? हाय का कोण?
मम्मीचा प्रँक करू आपण.
हा मम्मीचा प्रँक करू. चला आता मी कॅमेरा चालूच ठेवतो बरं का.
हा कॅमेरा चालू ठेवा.
हा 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 मी कॅमेरा चालू ठेवतो, तो मस्तपैकी मम्मीचा प्रँक मारा.
हा मम्मी तिथं हिथं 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 आहे ना शंभूदाजीचं सायकलवर ठेवणार आणि ही दाखवायची पैशी अशी.
ओके, काय म्हणायचं मम्मीला? बर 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 बर.
होय.
यू
मम्मी आता वर असून
थांब थांब थांब, वर असेल कुठं तरी असेल. मम्मीचा प्रँक मारो. गाडी लावतो मी साईडला बरं का बाळा.
नाही नाही पार्किंग मध्ये नाही नाही
पार्किंग मध्ये नाही का? कुठं आहे कुठं आहे? चल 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 उतर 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 उतर, पटकेने प्रँक मारू बरं आपण. मम्मी कुठे आहे? बघ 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 बघ. चल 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 चल, गपचूप. खरं खरं पैसे कुठे येतं? खरं खरं खिशात आहेत ना?
खिशात. हा नाही कर कर
चल लवकर मम्मीला मम्मीला म्हणायचं आमच्या मिसने पैसे दिलेत. हा चल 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 लवकर लवकर.
माझी आई
हा आजी आहे, आजीच आजीचा पण कर प्रँक. चल
आजी पैसे आणलं खरं खरं
अहो बाय. हो, खरोखर पैसे आलो. Bye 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 bye. इतकं पैसे कोणी दिलं तुला एवढे पैसे?
मी मिस करून घेतलं.
होय, कोणाकोण घेतलं?
मिस
मिस कडून घेतल्या. दे की आजीला, दे की पैसा.
होय, अरे मला रुपये सुद्धा नाही माझं, दे की मला पैसे.
हा
काय काल बाजाराच्या दिवशी सगळं खर्चून टाकलं.
हा हा
मला दे.
एकच एवढंच होय,
हा चल आपाला दे,
आपाला
शंभरच रुपये दिले होय.
आपाला एवढं असतं तर अजून दे.
पिवडीला दे, पिवडीला दे.
अजून दे दोन.
अरे पिवडीला.
अरे दोन दे की अजून.
मम्मी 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 कुठे?
अरे मला लागतात.
मम्मीचा प्रेम करायचंय.
ए प्रँक सांगायचा नसतोय रताया,
माझं माझं दुखतंय का नाही?
प्रँक सांगायचा नसतो,
आबा इथं चाललंय.
प्रँक सांगायचा नसतो. चल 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 चल, मम्मीचा प्रँक मारायचा आपल्याला.
चल मम्मी
कुठे मम्मी? मम्मी कुठे? बघ बघ बघ, लपून सागर सागर दाजाचा.
पैसे.
हो, पैसे दिला, thank you म्हण त्याला.
ऐक की, अं, येताना आपल्याला खायला घेऊन ये. शान आहे बाळा आपला, जा.
मम्मी सांगते.
हा. हो मग.
पैसे पैसे.
कुठे पैसे होय?
खरं खरं.
<laughs> तुझाच पोपट झाला ना का?
खरं खरं.
तुझाच. ए, खोट म्हण ग, खोट म्हण. पैसे कसलं पैसे दा?
खोट.
हा, खरं खरं म्हणायचं. अयो, ह्याने खरंच घेतल्यात पैसे गाडीतलं. हा. ए, तुझा प्रँक झाला. हुर्रे हाय का नाही प्रँक? कुणाचा पोपट झाला का प्रँक झाला? तुझा पोपट झाला, प्रँक झाला. अख्ख्या गाडी डोकं खाल्लं त्याने माझं. हे काय मम्मीचा प्रँक करायचा, जाऊन प्रँक करायचा म्हणून. चला.